आज मी तुमच्यासोबत मेथीच्या चहाची रेसिपी शेअर करणार आहे. तर हा मेथीचा चहा तुम्ही महिनाभर सलग पेला तर तुम्हाला वजन कमी करण्यास खूप जास्त मदत होते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला मग आजची रेसिपी पाहून घेऊया. जर महिनाभर मेथीचा चहा तुम्ही पेलात ना तर तुमचं आरोग्य खूप खूप चांगल्या प्रकारे सुधारू शकतं. पचन सुधारणे, अपचन किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास असलेल्या लोकांसाठी मेथीचा चहा तर खूप फायदेशीर आहे. यामध्ये भरपूर फायबर असतात, ज्यामुळे तुमचं पचन, मेथीमध्ये खूप फायबर असतात, त्यामुळे तुमची पचनक्रिया जी असते ती सुधारते. कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवायलाही मेथीचा चहा खूप मदत करतो. खराब कोलेस्ट्रॉलची समस्या दूर होते आणि चांगले कोलेस्ट्रॉल ठीक राहते. वजन कमी करण्यासाठी मेथी दाणे खूप फायदेशीर आहेत. सकाळी सकाळी तुम्ही मेथी दाण्याचा चहा पिलात ना तर तुमची जी भूक आहे ती कंट्रोलमध्ये राहते, म्हणजे तुम्हाला सारखं भूक लागणार नाही. आणि मेथीमध्ये खूप फायबर असतं, त्यामुळे पोट तुमचं भरल्यासारखंच वाटतं, एकदम असं सारखं तुम्हाला भूक जाणवणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला वजन कमी करण्यास खूप जास्त मदत होते. फायबर, जीवनसत्वे, खनिजे, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह, पोटॅशियम आणि फॉस्फरस यासारखे मिनरल्स, खनिजे वगैरे सगळं तुमच्या ते सगळं मेथी दाण्यामध्ये तुम्हाला भेटतं. तर आता मेन मेथी दाण्याचा चहा कसा बनवायचा, चला तर मग आता आपण रेसिपीकडे वळूया. तर मेथी दाण्याचा चहा करण्यासाठी मी इथं एक कप भरून पाणी घेतलं आहे. आता आपल्याला खूप जास्त पाणी वगैरे घ्यायचं नाही. बरेच यूट्यूबवर असे व्हिडिओ आहेत, तुम्ही ग्लास भरून पाणी घ्या, पुन्हा चमचा भरून मेथी टाका, असं काही करायचं नाही आहे. तर आज मी तुमच्यासोबत मस्त मेथी दाण्याच्या चहाची रेसिपी शेअर करणार आहे, जी तुम्हाला वेट लॉसमध्ये खूप जास्त मदत करणार आहे आणि वेट लॉससोबत तुमचं शरीर एकदम सुरळीत आणि सुदृढ ठेवणार आहे आणि तुमची पचनक्रिया तर एकदम अशी मस्त पचनक्रिया तर तुमची मस्त चालणार आहे. खराब झालेली असली तरी चांगली होईल, इतकं या मेथी दाण्यामध्ये शक्तिशाली जीवनसत्व वगैरे असतात. तर इथं मी एक कप भरून पाणी घेतलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मेथी दाणे किती घेतले आहेत. फक्त 10 मेथी दाणे असते आणि 10-12 एवढेच मेथी दाणे आपल्याला इथं घ्यायचे आहेत. खूप चमचा भरून आणि अर्धा चमचा असे मेथी दाणे टाकायचे नाहीत, एवढेच मेथी दाणे खूप आहेत. एवढ्याच मेथी दाण्यामध्ये खूप सारे जीवनसत्व, फायबर वगैरे असतं. खूप जास्त मेथी दाणे आपल्या शरीरासाठी चांगले नसतात, मोजकेच खायला हवे. आता एक कप मेथी दाण्यामध्ये आपल्याला फक्त 10-12 मेथी दाणे टाकायचेत आणि मस्त इथं हे पाणी उकळून घ्यायचं आहे. नॉर्मली जसं आपण चहा उकळतो त्या पद्धतीने हे पाणी उकळून घ्यायचं आहे. आता तुम्ही वेट लॉस जर्नीत असताना आणि तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये तुम्ही 100% ग्रीन टी शामिल करूनच घेतला असेल तर ग्रीन टीच्या जाग्यावर तुम्ही हा मेथीचा चहा पिला ना, ह्या मेथीच्या चहाचे बी रिझल्ट तुम्हाला खूप चांगले येणार आहेत. आता आपण ग्रीन टी जसं झोपेतून उठल्यावर खाली रिकाम्या पोटाने पितो त्याच प्रकारे आपल्याला हा मेथीचा चहा देखील रिकाम्याच पोटाने सकाळी उठल्यावर प्यायचा आहे. नॉर्मली आपली एक्सरसाइज वगैरे झाली किंवा एक्सरसाइजला जायच्या अगोदर जरी तुम्ही हे मेथी दाण्याचा चहा पिलात तर खूपच भारी आणि मस्त रिझल्ट भेटेल. एक महिनाभर तुम्हाला हा चहा कंटिन्यू प्यायचा आहे. आणि नॉर्मली कोणतीही डाएट फॉलो करा, कोणतेही काढे प्या, पण तुम्हाला कमीत कमी 45 मिनिट एक्सरसाइज करायची आहे. नॉर्मल एक्सरसाइज करा. जर तुमच्याच्याने एक्सरसाइज होत नसेल तर कमीत कमी 45 मिनिट वॉक करा, सकाळी चलत जा. तर त्याच्यासोबत या प्रकारचे काढे, डाएट खूप जास्त तुम्हाला मदत करते. तर इथं आपला हा चहा छान उकळलेला आहे. तर आपण हा चहा गाळून घेऊया आणि हलका, एकदम कडक कडक प्यायचा नाही, हलका वाफ वगैरे जाऊन द्यायचा, हलका थंडा करायचा. नॉर्मली जसं आपण ग्रीन टी पितो त्या पद्धतीनेच हा मेथी दाण्याचा चहा प्यायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.